maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
शिरगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घरफोडी करणाऱ्या आरोपींना गुन्हे शाखा पिंपरी चिंचवड पोलिसांनी अटक केली आहे. रजिस्टर नंबर एकशे नव्वद दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार अन्वये दाखल गुन्ह्याचा गुन्हे शाखा पिंपरी चिंचवडकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष कसबे यांच्या पथकाने दमदार कामगिरी केली आहे. तपास करत असताना शिरगावपासून लोणावळ्यापर्यंत जाणारे वेगवेगळ्या रस्त्याच्या बाजूबाजूचे सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन अल्टो गाडी नंबर एम ए बारा सी डी एकवीस पासष्ट हे असल्याचं निष्पन्न करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तसेच गोपनीय बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे संशयित आरोपी शोध चालू असताना साईनगर वनविभागाचे जंगलात सापळा लावून जिल्ह्यातील संशयित आरोपी यशोदास राठोड, रितेश राठोड, आकाश मैनावत, ऋतिक मैनावत यांनी शिताफीने ताब्यात घेतले. सदर आरोपीकडे नमूद गुन्ह्याबाबत चौकशी केली असता सदर गुन्हा आरोपींनी यशोदास विजय राठोड वय वर्ष सत्तावीस राहणार ओझर्डे तालुका मावळ जिल्हा पुणे, रितेश करणसिंग राठोड वय वर्ष सत्तावीस राहणार वेहेरगाव तालुका मावळ जिल्हा पुणे, आकाश रवी मैनावत वय वर्ष एकोणतीस राहणार भादस तालुका मुळशी जिल्हा पुणे, ऋतिक रवी मैनावत वय वर्ष एकवीस राहणार भादस तालुका मुळशी जिल्हा पुणे, अभिषेक रणजित मानवत राहणार बीड यांनी मिळून केला असल्याची कबुली दिली. सदर आरोपीकडून गुन्ह्यात वापरलेले चारचाकी वाहन आणि चोरी केलेले सत्तावीस लाख बारा हजार रुपये किमतीचे छत्तीस पूर्णांक सहा तोळे वजनाचे सोन्याचे दागिन्यांपैकी पस्तीस पूर्णांक सहा तोळे दागि सोन्याचे दागिने जसेच्या तसे आठ दिवसाच्या आत जप्त करून गुन्हा उघडकीस आणलेला आहे. तसेच एक फरार आरोपीचा शोध सुरू आहे.
शिरगावला घरफोडी झाली होती, त्याच्यामुळे जवळपास छत्तीस पॉईंट पाच सो तोळे सोनं आणि एक किलो चांदी गेली होती, एक दीड किलो. तर त्याच्यामध्ये पाच आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये रिकव्हरी जी आहे ते पस्तीस पॉईंट सहा तोळे सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. त्याची किंमत जवळपास पंचवीस लाख बत्तीस हजार आहे. जे आमच्या आता एक तोळा सोनं शिल्लक आहे आणि चांदी शिल्लक आहे, त्याच्यामधला एक आरोपी आम्हाला पाहिजे, तो ताब्यात आला की हंड्रेड पर्सेंट रिकव्हरी होईल.
तर यात पाचक आरोपी आहेत का ऑफेंडर म्हणजे हॅबिच्युअल ऑफेंडर आहेत?
नाही, याच्यामध्ये काही एका आरोपीवर फक्त दारूचे गुन्हे आहेत, बाकी नाही गुन्हे.
तर हे राठोड वगैरे कुठलं म्हणजे यवत- विदर्भातले आहे?
हे तिथलेच राहणारे आहेत, जवळपास एक दीड किलोमीटरवर राहतात, मावळमधलेच राहणार आहेत.
नातेवाईक एकमेकांचे.
नातेवाईक पण आहे ते. Thank you.
Pune तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.